भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park,
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सोनिया गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, ईडी सरकार, ईडी सरकार, मोदी सरकार, ईडी सरकार।
ज्या पद्धतीने मोदी सरकार अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या संदर्भात केलेल्या चुकीच्या कारवाईबद्दल जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज जळगाव शहरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केंद्र सरकारचं असलेलं बी एस एन एल या ठिकाणी तीव्र शब्दात आम्ही निषेध केला. मोदी सरकारच्या विरोधात घोषणा देत, त्यांच्या कार्यपद्धतीच्या विरोधामध्ये घोषणा देत आणि ज्या पद्धतीने सूड भावना, द्वेषाची भावना मनामध्ये राखून राहुलजींच्या संदर्भात आणि सोनियांच्या संदर्भात जी कारवाई केली त्या संदर्भात आम्ही काँग्रेसच्या वतीनं आज तीव्र निषेध आंदोलन जळगाव शहरामध्ये केलं.